सर्वप्रथम जय शिवराय. मित्रांनो, हवामान अंदाज थोडक्यामध्ये असा पद्धतीने असणार आहे. जालना, बीड, परभणी, परळी वैजनाथ, लातूर परिसर, अहमदनगर परिसर, सांगली, सातारा दिनांक 26पासून या भागामध्ये वातावरण सक्रिय होईल. जवळपास 25 ते 30% भागामध्ये हा पाऊस असणार आहे. वातावरण निर्मितीचा टायमिंग आहे 3:30 वाजता आणि पाऊस सुरू होण्याचा टायमिंग आहे 4:30 ते संध्याकाळच्या 11 वाजेपर्यंत ही कंडिशन आहे. त्याचबरोबर दिनांक 27, 28, 29 नाशिक, सिन्नर, येवला, देवळापट्टा, नंदुरबार, जळगाव तसेच लातूर, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या भागात देखील 26 आणि 27ला भाग बदलत पाऊस असणार आहे. दिनांक 28, 28, 29 विदर्भातल्या सर्व जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये, पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये त्या तारीख या 28 आणि 29ला वातावरण निर्मिती होईल, पावसाची शक्यता आहे. याच कालखंडामध्ये हा पाऊस या भागामध्ये सर्व तालुक्यामध्ये आवर्षणग्रस्त भागांना सोडत किंवा घेत अशी कंडिशन यामध्ये निर्माण असून हा पाऊस जवळपास 30 तारखेपर्यंत कायम आहे. त्याचबरोबर या भागामध्ये येणाऱ्या 29 तारखेला किंवा 30 तारखेपर्यंत बरेचसे भाग आवर्षणग्रस्त प्रणालीमधून आवर्षण विकसित प्रणालीमध्ये ट्रान्सफर होत आहे, म्हणजे त्या भागामध्ये एक चांगल्या पद्धतीचा पाऊस देखील या काळामध्ये पडू शकतो. मित्रांनो, प्री मान्सून आहे, मान्सूनचा पाऊस नाही आहे, त्यामुळे भाग घेणं भाग सोडणं ही कंडिशन यामध्ये आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडला की हा भाग सोडत भाग सोडत काय कंडिशन आहे, तर ही कंडिशन जवळपास येणाऱ्या आणखीन आठवडा ते 15 दिवसापर्यंत ही अशाच पद्धतीने राहील. यामध्ये तुमचे भाग सोडलेले भाग देखील घेईन, पण एकाच दिवसामध्ये संपूर्ण जिल्हे कव्हर करणारी सिस्टीम अजूनही पुढील 15 दिवस नाही आहे. त्यामुळे 7 जुलै नंतर सिस्टीम 6 ते 7 जुलैनंतर बनणार आहे. त्यामध्ये कमी दाबाचा पट्टा बंगालचा उपसागर यामध्ये सक्रिय होऊन या 6 जुलैपासून हा पाऊस सर्वदूर राज्यामध्ये सगळीकडे एक दिवसामध्ये व्यापण्याची कंडिशन असणार आहे. पण इतक्या दूरच्या टायमिंगनुसारपेक्षाही अगोदरच उद्यापासून राज्याच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुरुवात करतोय. जालन्यामध्येही काही ठिकाणी, त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये, लातूर परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी ही कंडिशन असणार आहे. अहमदनगर पट्टासुद्धा यामध्ये आहे, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये आहे. सर्वदूर सगळीकडे पाऊस हा 26चा नाही आहे. त्याचबरोबर 27चा आणि 28चा विदर्भ मराठवाड्यामध्ये हजेरी लावणार आहे. पश्चिम महाराष्ट्र याही काळात असणार आहे. त्यामुळे सर्वदूर पाऊस याही भागात नाही आहे. पण या भागामध्ये दिनांक 22, 23ला जी कंडिशन झाली, पण भाग सोडलेल्या भागांना देखील यामध्ये थोडा दिलासा आहे. 28, 29ला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना याच कालखंडामध्ये पाऊस असेल. त्यामध्ये हिंगोली, वाशिम, यवतमाळ, नांदेड पट्टा, लातूर, त्याचबरोबर बीड जिल्हासुद्धा आहे, जालना आहे, बुलढाणा आहे, जळगावपर्यंत ही मजल आहे. नाशिक पट्टासुद्धा 28च्या आणि 29च्या रडारवरती आहे. सांगली सोलापूरला उद्यापासून आणखीन वातावरण निर्मितीचा जोर वाढणार आहे. या भागात आजही ढगांची निर्मिती झाली होती, पण तुरळक ठिकाणी हा पाऊस पडला आहे. पण येणाऱ्या 29पर्यंत भाग बदलत का होईना राज्यामध्ये चांगला पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होतोय. मित्रांनो, सर्वदूरची कंडिशन 6 जुलैपासून आहे, पण याही काळामध्ये भाग घेण्याची कंडिशन चांगल्या पद्धतीने होते. Todkar Havaman Andaj Jalna. त्याचबरोबर THFS weather technology अंतर्गत जो लाईव्ह आहे तो संध्याकाळी 8 वाजता दररोज घेणार आहोत. प्राईम मेंबरशिप लाईव्ह असेल. बऱ्याच जणांना अजूनही काही त्यातले प्रश्न सुधारले नसतील. सिल्वर ज्यांनी पॅकेज निवडलं त्यांना फक्त लाईव्ह दिसतो आणि प्राईम मेंबरशिप जे ज्यांनी पॅकेज निवडलं आहे त्यांना लाईव्ह दिसतो, कमेंटही करता येते आणि कॉलचं सुद्धा प्राधान्य असतं. सगळ्यांना जय शिवराय, धन्यवाद.